नमस्कार, महासत्ताच्या स्टुडंट कट्टा या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आत्ता जे काही महाराष्ट्राचं सगळं राजकारण बघितलं तर महाराष्ट्राचा राजकीय सुसंस्कृतपणाबद्दल तुला तरुण म्हणून काय वाटतंय?
खरं तर आता राजकीय दृष्ट्या एक विचार करण्याची गोष्ट आहे की आज ज्या नेत्यांना आपण विरोध करत आलोय गेले कित्येक दिवस झालं, तेच जर सत्तेमध्ये सामील होत असतील, सत्तेमध्ये बसत असतील, तर नक्कीच आपण ज्या पक्षाचं आतापर्यंत समर्थन करत आलो त्या पक्षाविषयी मनात खेद वाटणं साहजिक आहे. आणि त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राचे राजकारण आता तरी सगळ्याच पद्धतीने एक दूषित झालं असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. कारण आज ज्या नेत्यांच्या मागे आम्ही गेले कित्येक वर्ष झालं काम करतो, ते नेते भ्रष्टाचारी नेत्यांच्या मांडीला मांडी लावून बसत असतील तर कुठेतरी एक युवा वर्गातून एक विद्यार्थी म्हणून नक्कीच दुर्दैव आहे. आणि एक गोष्ट सांगायची की आम्ही जायचं तरी कुठं, हा सगळ्यात मोठा प्रश्न विद्यार्थ्यांपुढे निर्माण झालेला आहे आता.
राजकारण्यांना एक तरुण म्हणून तू काय सांगशील?
राजकारण्यांना एक तरुण म्हणून माझा एवढा सल्ला असेल की काम हे ग्राउंड शेवटच्या गावातील शेवटच्या टप्प्यापर्यंत झालं पाहिजे, विद्यार्थ्यांच्या हिताचं झालं पाहिजे. म्हणजे असं नाहीये की विद्यार्थ्याचंच हित त्यात महत्वाचं आहे, पण ग्रामीण भागातील असो, शहरी भागातील असो, प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत विकास पोहोचला पाहिजे. त्या विकासाच्या दृष्टीने जेवढ्यात मोठं राजकारण करता येईल तेवढं चांगलं आहे.